जय श्रीराम.
जय श्रीराम.
मनोजजी, कालच रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे.
जी.
राम मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे.
जी.
अत्यंत उत्सवी, भाविक आणि पवित्र वातावरण आता सध्या अयोध्येमध्ये आहे. तुम्ही स्वतः या सगळ्या घटनेचे
जी.
तो
साक्षीदार होतात.
जी.
कसं वाटतंय ते आधी सांगा पहिल्यांदी, की काल जेव्हा तुम्ही दर्शन घेतलं किंवा आज दर्शन घेतलं, तो संपूर्ण सोहळा बघितलात, कसं वाटतंय आज तुम्हाला?
लोग
जनतेला थांबवू शकत नाही इतकी जनता त्या ठिकाणी रामभूमीमध्ये, राम जन्मभूमीच्या स्थानी एकत्र झालेली आहे.
का नहीं, समोर थोड़ा नहीं, तुम बाद में करो, फिर लेट हो तो।
रोड 3 बॅरिकेड्स मध्ये, म्हणजे जवळजवळ 3 किलोमीटर पर्यंत दोन्ही बाजूला हे सगळीकडे बॅरिकेड्स लावून पोलिसांनी लोकांना थांबवलेले आहेत की तुम्ही आता जाऊ नका आतमध्ये.
अब जगह मतलब तो 24 तक रहेंगे मान लो, तो फिर
आणि एवढी गर्दी आहे, आपल्या माध्यमातून थोडं सुचवावंसं असं वाटते की त्या ठिकाणी जे कोणी भाविक जात असतील तर त्यांनी आपल्या खिशामध्ये पैसे मात्र ठेवावे.
अब फिर पता है, हाँ 24 तक तो वो रहेंगे जिनके साथ आईडी, मतलब वो रहेंगे 24 को चले जाएंगे।
पैशाव्यतिरिक्त आणखीन काही वस्तू तुम्हाला आतमध्ये घेऊन जाता येत नाही.
तो मतलब गेस्ट है ना मुंबई से,
मोबाईल आहे, चामड्याचे वस्तू आहे, हे सगळे तिथे ढिगार लागलेला आहे.
तो गाड़ी मिले है 4-3
लोकांचे चपला वगैरे, म्हणजे तिथे असं होईल की एखाद वेळ जर चपले आणि सगळे इतर साहित्य उचलून घेऊन जाण्याचा विचार केला तर 10-12 ट्रक भरतील, एवढा सामान
प्राइवेट जहाँ कहें
अरे बापरे.
त्याच्यामध्ये जमा झालेला आहे.
ना है ड्राइवर मिले हैं, हम तो मतलब उनसे सुने साथ।
तर पब्लिक जी आहे ती अशा प्रकारे वेडी झालेली आहे की आपले पाकिट आहे, आपले पट्टे आहे, चपला आहेत, हे तिथून सोडून तरी, म्हणजे ज्या वेळेला स्क्रीनिंग होत आहे त्या स्क्रीनिंगच्या वेळेला सगळं सामान टाकून सुद्धा आतमध्ये दर्शन करायला तत्पर आहेत.
हाँ, प्राइवेट प्राइवेट गाड़ी में नहीं। पेन पेन। हाँ,
म्हणजे आपलं सामान जाऊ द्या, कुठे गेलं तर चालेल, अशा प्रकारे लोकांची भावना आहे.
बरोबर.
काही मौल्यवान वस्तू सुद्धा आम्हाला रस्त्यात भेटल्या की लोकांनी आपले घड्याळ टाकून दिलेली आहे, पाऊच टाकून दिलेला आहे.
कौनो दिक्कत ना गाड़ी से का ठंडी पता ही नहीं चलता है। ये धूप है भाई।
अशा प्रकारे जी धार्मिकता आहे ती उच्च कोटीची आहे.
हाँ, धूप बहुत तेज है।
म्हणजे लोकांनी भरून फक्त दर्शन करावे रामलल्लाचे या भूमिकेतून ते दर्शनाच्या रांगेमध्ये उभे आहेत आणि पोलिसांनी चोख बंदोबस्त केला आहे.
धूप है बहुत तेज।
स्वतः डीजी हे स्वतः हजर राहिले आणि त्यांनी सुद्धा अनेक वेळा सूचना केल्या लोकांना की तुम्ही सांभाळा, लाईनीत या, आणि पब्लिकनी सुद्धा शिस्तीने दर्शन घेण्याचा मन बनवून खूप लांबपर्यंत 3-3 किलोमीटर पर्यंत लाईनी लागलेली आहे.
ये खोल सकता है। बड़ा है, कहाँ पहुंच गया? होत नाही।
तर त्यामुळे दर्शन वगैरे सगळ्यांचे होतील अशी त्यांनी व्यवस्था चोख ठेवलेली आहे आणि त्यामुळे जनतेला काहीही त्रास होणार नाही अशा प्रकारे प्रशासनाने व्यवस्था चोख केलेली आहे.
फोन करे रखे हो? लॉक के ले गए। बोलना तो देखा कोई बैटरी रिक्शा पकड़ के देवकाली तक आ जाइए, क्योंकि यहाँ
रांगा तर आता थांबणार नाही अशी परिस्थिती आहे.
बरोबर.
फंसा दिए हैं, ऐसे बोल दो तो
रांगा तर आता थांबणारच नाहीयेत, कारण प्रत्येक जणाला म्हणजे काल जो काही सोहळा आपण बघितला त्यानंतर प्रत्येक जणाची हीच आशा आहे, मनीषा आहे की कधी एकदा त्या रामलल्लाचं जाऊन आपण स्वतः प्रत्यक्ष दर्शन घेतोय.
जी जी
आणि आपण काल स्वतः या सगळ्या व्यवस्थेमध्ये होतात, अनेक गोष्टींमध्ये आपण सेवेकरी म्हणून देखील होतात. अनेक संत महंत त्या नगरीमध्ये दाखल झालेले होते.
हो
भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक मठाचे मठाधीश तिकडे दाखल झालेले होते.
जी
काय
जी.
कितने डलवा चला
आपण सांगाल, काय अनुभव आहे तिथला? हे सगळ्या जेव्हा संतांचा मेळा तिथे जमलेला होता त्यावेळेस त्यांचा विचारांची आदान प्रदान कुठल्या प्रकारची होती?
नहीं डलवा चलवा कुछ आवक ना है।
नाही, संतांना आपले आचार म्हणजे त्यांचे विचाराचे आदान प्रदान करण्याची काही वेळच नव्हती तिथे.
डेंसिटी कितना बा इनका?
मोदीजींनी जे सगळे मोदीजींना ऐकायलाच बसले होते आणि त्यामुळे बाकीचे जेवढे तिथे उपस्थित होते आशीर्वचन देण्यासाठी, इवन आपले जे राम जन्मभूमी न्यासचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा थोडक्यात फक्त आशीर्वचन दिले आणि सगळं जे वक्तव्य आहे ते आपण ऐकलं असेल, लाईव्ह होता, त्यामुळे ते मोदीजींच्या भाषणावर सगळं अवलंबून होता.
हाँ,
त्यामुळे सगळं काही जे आहे ते त्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि तिथे त्यांची उपस्थिती लावावी एवढंच होता. आतून सगळं लाईव्ह त्या लोकांना सुद्धा स्क्रीनवरती दाखवलं गेलं. जवळजवळ 12 ब्लॉक्स तिथे वेगवेगळे केलेले मंदिराच्या आसपास आणि त्या 12 ब्लॉक्समध्ये सगळे संत आणि VIP वगैरे होते. तिथे अमिताभ बच्चन पासून तर सगळेच दिसत होते. अंबानी परिवार होते आणि संत महात्मा म्हणजे इवन साध्वी ऋतंभरा दिदी या सुद्धा त्या संतांच्या रांगेतच बसले होते.
खोलिए, ऊपर करना है, खोलना नहीं, ग्लास ग्लास ग्लास।
जेव्हा की आपल्याला माहित आहे की साध्वी ऋतंभराजी हे त्या संपूर्ण राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये अग्रेसर होते.
चाबी चाबी ऑन की, चाबी चाबी से ऑपरेट
तरी सुद्धा ह्या संतांचा एक कौतुक करावं असं वाटते की मान अपमान काही न ठेवता सगळे
की क्या जी, चाबी से ऑपरेट होता है? नहीं नहीं, वो उधर चाबी लगाना पड़ेगा। अभी अभी ये
चालू करूंगा तब।
समान एका रांगेत बसायला तयार झाले
दबाओ, ये दबाओ, अभी दबाओ।
बरोबर.
आणि कोणीही आपला वेगळा आसन सुद्धा मागितलं नाही.
चाबी से निकाल ले रहा हूँ, कहीं बैटरी ना उसको उतर जाए।
हा, आणि त्यांचे जे अनुयायी किंवा त्यांचे जे
हाँ, ये भी बात बराबर है।
ऑन रहेगा तो बैटरी उतर जाएगी।
सेवक होते सोबत, त्या सेवकांना सुद्धा पास नव्हते. फक्त ज्यांना ज्या महाराजांना QR code दिलेला त्यांनीच फक्त प्रवेश करावा एवढी ती दक्षता ठेवलेली, कारण जेड सिक्युरिटी सगळी आसपासमध्ये होती, त्यामुळे कोणालाही तिथे आतमध्ये प्रवेश नव्हता. आणि जे संत महात्मा जेवढे होते ते सगळ्यांना QR code दिलेला, ते QR code वरनं त्यांना आतमध्ये प्रवेश होता. सेवेकरी म्हणून सुद्धा आम्हाला बाहेरच थांबावं लागलं, आम्हाला सुद्धा आतमध्ये प्रवेश नव्हता.
बरोबर.
आम्ही सुद्धा बाहेर स्क्रीनवरती सगळं तो संपूर्ण बघितलं. आणि नंतर तर जनतेला जेव्हा त्या दिवशी काल कोणालाही दर्शन मिळाले नाही आणि आज सकाळपासून जे दर्शन उघडले तर जनता जी ऑलरेडी अयोध्यामध्ये येऊन थांबली होती ती संपूर्ण जनतेचा एवढा ओघ होता की पोलिसांना 2-3 वेळा तर असं बॅरिकेड तुटले आणि आतमध्ये ते स्क्रीनिंग सुद्धा करता येत नव्हता त्यांना, एवढी गर्दी होती प्रचंड. आणि त्यामुळे सगळं मोकळीक सोडलेली की सगळ्यांनी जा दर्शन करा.
आणि त्यामुळे जेव्हा मंदिर परिसरमध्ये लोक आतमध्ये पोहोचले त्यावेळेला जी पोलीस चेकिंग होती तीच करता आली, अन्यथा एवढं लांबून कोणालाही पोलीस चेकिंग करता आलं नाही.
नाही. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की फार मोठा जनसागर तिथे दर्शनासाठी जमा झालेला आहे. अत्यंत भक्तिमय असं वातावरण आहे.
हो
पावित्र्य तर आहेच, परंतु रामाचं जे सत्व आहे ते तिथे त्यांना प्रत्येकाला खेचून घेऊन आलेलं आहे आणि रामलल्लाच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी सगळेजण उत्सुक आहेत.
हो जी.
हे सगळं असताना कुठेही गडबड गोंधळ मात्र नाहीये.
हा.
थोडीशी गर्दी आहे, परंतु कुठेही गडबड गोंधळ नाहीये. प्रत्येक जण जाऊन अत्यंत शांतपणे मूर्तीचं दर्शन घेतायत आणि तिथून एक वेगळ्या समाधानाने त्या मंदिरातून बाहेर पडतायत.
नाही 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 नाही, सगळे. जी जी.
एकूणच या सगळ्या व्यवस्थेमध्ये जसं तुम्ही त्या व्यवस्थेचा एक भाग होतात, तुम्हाला सेवा करायला मिळाली हे सुद्धा तुमचं खूप मोठं भाग्य आहे अशा मोठ्या कार्यक्रमामध्ये.
हा.
तुमच्या बरोबरही अनेक लोक असे सेवेकरी होते, भारताच्या कानाकोपऱ्यामधून सेवेकरी आलेले होते.
जी जी जी.
काय त्यांच्यातलं तुमचं म्हणजे तुमचं एक वेगळं एक ऊर्जा होती तुमच्यामध्ये, एक वेगळं चैतन्य होतं. कसं वाटतंय आज इतक्या दिवसांच्या प्रतीक्षेनंतर
हा.
क्या हुआ?
हा कार्यक्रम तुम्हाला प्रत्यक्ष बघता आला, तिथे सेवा करता आली?
हाँ ना.
आमची अनुभूती तर अवर्णनीय आहे. आमच्या बरोबर हरिभक्त पण त्यांचा परिचय ते स्वतः देतील. मी त्यांचा परिचय करायला सांगतोय त्यांना.
हा.
माझं नाव पांडुरंग थोरात. मी मुंबई घाटकोपरवरून आलो होतो सेवेसाठी. कोण प्रांतांच्या वारकरी संत सेवेमध्ये मी असतो.
जय श्रीराम.
आणि सांगायला गेलं तर ज्यावेळेस आम्ही दर्शन घेतलं मंदिरामध्ये, आमच्या डोळ्यातून अश्रू आले.
बर.
कारण 500 वर्षाच्या प्रयत्नानंतर त्याच्यामध्ये आम्हीही 30-35 वर्षापासून रामशिला पूजन आणि कार सेवा याच्यामध्ये आम्ही सहभागी होतो. आणि त्या कष्टाचं आणि त्या आमच्या भक्तीचं आज एक सार्थक झालं असं म्हणावं लागेल. आणि रामलालाचं दर्शन या आमच्या हिंदू धर्मामध्ये राम जन्मापासून ते शेवटापर्यंत रामाचं नाम असतं आणि त्याच्यामुळे आज आम्ही खूप कृतार्थ आहोत.
बरोबर.
आणि त्याच्याबरोबर आम्हाला संतांचंही दर्शन झालं आणि त्याच्यामध्ये असं अविस्मरणीय आहे की धन्य झालो आम्ही आज संतांचं दर्शन घेऊन, असंही झालं.
नक्कीच नक्कीच. नक्की नक्की.
पण आणखीन एक सेवेकरी आहेत, ते पण आपला परिचय देतील.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव विष्णू सुतार, मुंबईला.
नमस्कार.
ज्यादा चेतनाचा काय अनुभव झाला मला.
आमच्यासोबत कोकण प्रांताचे धर्मजागरण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक आयाम आहे धर्मजागरण, त्याचे कोकण प्रांताचे आपले सहप्रमुख किशोरजी लट्टू म्हणून आहेत, त्यांचा पण आपण हे घेऊया.
हा. बर. नक्की नक्की.
किशोर लट्टू, मालाडला राहतो आणि कोकण प्रांत धर्मजागरण सहप्रमुख आहे. आता 1990 आणि 92 दोन्ही वर्षी कारसेवेला होतो आणि त्यामुळे मला रामललांनी बोलवून घेतलं या ठिकाणी आणि मी इकडे आलो, संतांच्या सेवेमध्ये आलो.
हा. हा.
आमच्या इथे जवळ 85 संत आपल्या कोकण प्रांतातून आलेले होते. त्यांच्या सेवेसाठी आम्ही 7 कार्यकर्ते होतो. त्याच्यामध्ये महेश रायचाजी आणि आत्ता जो परिचय झाला हे सोडूनही परशुराम दुबेजी आणि चंद्रप्रकाश पांडेजी असे होते. एक आपले पुराणिक म्हणून घाटकोपरवरून तेही होते. असे मी 7 कार्यकर्ते या ठिकाणी कोकण प्रांताच्या संतांच्या व्यवस्थेत होतो. काल अतिशय आनंदाचा दिवस होता. सकाळपासून सगळे उत्साहित होते. त्याप्रमाणे संत गाडीने त्या ठिकाणी पोहोचले. त्यांना सूचना केल्या होत्या की कुठे बसायचंय, कुठे काय कार्यक्रम आहे, तुम्हाला काय वस्तू मिळणार आहे, त्या सगळ्या सूचना दिल्या. आम्ही मात्र सगळे आमची जिथे व्यवस्था होती का तीर्थपुरम म्हणून ते ठिकाण होतं, त्या ठिकाणी होती, तिथे आम्ही लाईव्ह टेलिकास्ट पाहिला. ज्यावेळी प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठा सुरू होती तर डोळ्यातून ओघळटे पाणी होते नुसते की 500-550 वर्षाच्या नंतरच हे जे आपल्याला आपल्या डोळ्यासमोर बघता येत आहे आणि जे काही प्रयत्न चालू होते 90 आणि 92च्या कारसेवेला आले ते याची देही याची डोळा आपल्याला हे मंदिर बघता येत आहे, खूप मोठी भावना होती आणि अक्षरशः डोळ्यातून घळाघळा पाणी येत होतं आणि खूप उचंबळून येत होतं मन, अशा पद्धतीचं ते सगळ्या भावना होत्या त्यावेळेच्या आणि खूप छान वाटलं, आनंद वाटला. आज सकाळी सकाळी आम्ही आता रामललेचं दर्शन घेतलं, एकदम मन तृप्त झालं, कृतार्थ झालंय जीवन असं वाटलं.
व्यवस्थेबद्दल काय म्हणाल?
अतिशय सुंदर व्यवस्था होती. त्या ठिकाणी जवळजवळ 6 नगर उभं केलेले होते. प्रत्येक नगरामध्ये 1200 ते 1600 लोक राहू शकतील इतकी व्यवस्था होती. जवळ 4-4,500 संत आलेले होते. व्यवस्थेला जवळजवळ 2,500 ते 3,000 व्यवस्थापक होते. असे 7,000च्या वरची ही व्यवस्था त्या ठिकाणी केली होती. एका रूम मध्ये 3 संत राहण्याची व्यवस्था केलेली होती आणि आतमध्येच संडास आणि बाथरूम होते. गरम पाणी हे समोर आंघोळीसाठी तापलेल्या याच्यात असायचं, ते गरम पाण्याची व्यवस्था आम्ही त्यांना आंघोळी करून द्यायची. चहा, कॉफी, नाश्ता आणि गरम पाणी, जेवण हे सतत चालू होतं, सतत चालू होतं.
जेवण.
5 भंडारे त्या ठिकाणी लागलेले होते. अमृतसरवरून एका दुर्गाणी कमिटी म्हणून त्यांनी लावलं होतं. महाराष्ट्रातले शिवशक्ती सेवा संघ म्हणून त्यांनी लावलेलं होतं. साऊथ इंडिया लोकांनी पण लावलेलं होतं. 5 ठिकाणी भंडारा चालू होता आणि प्रत्येकाला आपापल्या पद्धतीचं जेवण त्या ठिकाणी मिळत होतं.
सिद्धपीठ तेलंगणा.
चहा आणि कॉफी, फिकी चहा, गोड चहा असं सतत चालूच होतं. एक स्टॉल असा होता की तो 17 तास चहा आणि कॉफीचा चालू होता, 17 तास, आणि गरम पाणी हे तिथे मिळत होतं.
बापरे.
त्यामुळे थंडीचा त्रास फार कोणाला झाला नाही. संत आजारी पडले असं नाही, पण थंडीचा जो थोडासा त्रास होता तर ते एक वयस्क जे संत होते आपल्या कोकण प्रांताचे होते, त्यांना थंडी भरली. तर थंडी भरली तर मग त्यांना आम्ही लगेचच दवाखान्यात आणलं आणि तिथे त्यांना औषधोपचार केले. त्यांच्यावर थोडं ब्लँकेट टाकून त्यांना आराम करायला दिला. एक 6-7 तासात ते बरे झाले आणि मग त्यांना डिस्चार्ज मिळाला.
बरोबर.
बाकी तसं संतांना खूप त्रास झाला वगैरे असं काही झालं नाही.
म्हणजे एकूणच बरोबर. नाही, ते वातावरणच एवढं मंत्रमुग्ध किंवा भारून टाकणारं होतं की अपवादाने कोणाला तरी असा त्रास झाला असेल.
एकूण ज्या आज
आणि एकूणच ते जे काही तिथलं जे काही वातावरणातल्या ज्या काही पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक अशी जी काही एनर्जी होती, ऊर्जा होती, ती निश्चितच कोणाला अशा पद्धतीने आजारी पडू देणारी देखील नव्हती. कारण प्रत्येक जणाची एकच ओढ होती की रामलल्लाच्या ह्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि ते मंदिर आपण स्वतः बघावं अशी. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांची सेवा केलीत.
खरंय.
म्हणजे जरी एक वृद्ध संतांना जरी थोडासा त्रास जरी झालेला असला तरी ते लवकरच बरे झाले आणि कदाचित ते त्या कार्यक्रमाला गेले देखील असतील. एकूणच तुमच्या सगळ्यांचा अनुभव खूपच मोठा आहे. कोकण प्रांतातून गेलेल्या सगळ्या साधू संत महात्म्यांची सेवा करण्याची संधी त्यानिमित्ताने तुम्हाला मिळालेली आहे. आयुष्यातून फार कमी असे प्रसंग असतात, अशा प्रसंगातल्या एका प्रसंगाचे तुम्ही साक्षीदार आहात सगळेजण. खरंच तुम्ही सगळेजण भाग्यवान आहात. मनोजजी, एकूणच हा जो काही सगळ्या संतांबरोबरचा तुमचा सहवास होता, आज एक वेगळी भावना तुमच्या मनामध्ये देखील आहे आणि एक वेगळा संत सहवास की जो फार अभावाने कोणाला तरी मिळतो. आज कसं वाटतंय तुम्हाला या सगळ्या कार्यक्रमातून जेव्हा तुम्ही आता पुन्हा स्वगृही परत येत असाल, आज ती नगरी सोडून परत येत असाल, इतक्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर एक फार मोठं साध्य आपण अत्यंत चांगल्या समर्थपणे साध्य केलेलं आहे, काय भावना आहे तुमच्या?
आमच्या भावना अशा आहेत की मंदिर अजून पूर्ण व्हायचं बाकी आहे, तर इथेच पूर्ण मुक्काम करावा आणि मंदिर पूर्ण झाल्यावरच आम्ही महाराष्ट्रात यावं असं आमची इच्छा आहे.
<laughs>
परंतु आम्हाला आमचे व्यावसायिक प्रपंच ते करू देणार नाही, अन्यथा आमचा भावना तर असाच आहे.
नक्कीच, नक्कीच. तुम्हाला पुन्हा देखील अशी संधी ह्या मंदिराचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत पुन्हा पुन्हा अशी संधी मिळो आणि हा संतांचा सहभाग लाभो.
पूर्ण झाल्यावर मिळू.
रामलल्लाच्या मूर्तीच्या आशीर्वादासाठी तुमचं पुन्हा पुन्हा तिथे जाणं हो अशी आपण प्रार्थना करूया.
नक्की. जी.
तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे जर मी बघितलं, तुम्ही कितीतरी दिवस तिकडे काम करताय, परंतु कुणाच्याही चेहऱ्यावरती क्षीणवत्याचा लवलेश नाहीये.
हा.
हे जे काही तेज आहे तेच सांगतंय की तुमच्या मधल्या ज्या काही भावना आहेत किंवा कृतार्थतेचा जो काही भावना आहे ती तुमच्या चेहऱ्यावरून पूर्णपणे दिसतेय. आज तुम्ही थोडेसे बुजुर्ग आहात, वयाने थोडेसे श्रेष्ठ आहात, तरीही एका तरुणाला लाजवेल असं चैतन्य तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतंय. निश्चितच रामनामाचं, रामाचं ते गुण आहेत असं आपण समजूया.
जी.
तुम्ही आम्हाला इतकी 2-3 दिवस खूप छान माहिती दिलीत अयोध्येतून थेट तिथे चाललेल्या कामाच्या संदर्भात, तिथे तुम्ही करत असलेल्या सेवेच्या संदर्भात, त्याच्यासाठी संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि तुमच्याकडून अशाच प्रकारची ही देखील एक सेवा आहे की सिंधुदुर्गातल्या जनतेला तुम्ही तिथून थेट काय चाललंय ते सांगताय.
धन्यवाद.
ही अशीच सेवा तुमच्याकडून पुन्हा घडो अशी मी प्रार्थना करते आणि इथेच निरोप घेते. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.